दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. कल्याण अत्याचार प्रकरणातील आरोपी विशाल गवळी मानसिकदृष्ट्या फिट असल्याचा अहवाल आता देण्यात आलाय. त्याची आज वैद्यकीय तपासणी करण्यात आली, त्यानंतर डॉक्टरांनी हा अहवाल दिला. त्याला मानसोपचाराची गरज नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कल्याण अत्याचार प्रकरणातील आरोपी हा मानसिकदृष्ट्या फिट आहे आणि तसा अहवालच आता समोर आलेला आहे. त्याची आज वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर डॉक्टरांनी हा अहवाल दिलाय. त्याला मानसोपचाराची गरज नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कल्याण प्रकरणातील नराधम हा मानसिकदृष्ट्या फिट आहे. वैद्यकीय तपासणीनंतर हा अहवाल समोर आलेला आहे. या प्रकरणातला आरोपी विशाल गवळी त्याला कोणत्याही प्रकाराची मानसोपचारांची गरज नाहीये असं डॉक्टरांनी सांगितलंय. आज त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी हा अहवाल दिलेला आहे. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. निनाद,
सौरभ, हा जो आरोपी आहे विशाल गवळी, त्याला आज उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणण्यात आलेलं होतं आणि ज्यावेळेस त्याची ही तपासणी करण्यात आली त्यावेळेस तो मानसिकदृष्ट्या फिट असल्याचा जो रिपोर्ट आहे तो डॉक्टरांनी दिलेला आहे मध्यवर्ती रुग्णालयातल्या. ज्यावेळेस त्याची मानसिक ही जी चाचणी आहे या ठिकाणी वैद्यकीय चाचणी करण्यात आली, या चाचणीमध्ये डॉक्टरांनी काही शेरे या ठिकाणी नमूद केलेले आहेत की विशाल गवळी हा वेल ओरिएंटेड आहे, कॉन्शियस आहे, कोऑपरेटिव्ह आहे आणि orienting to time and place आहे, त्यामुळेच त्याला कुठल्याही सायकेट्रिक ट्रीटमेंटची गरज नाहीये आणि त्यामुळे सायकेट्रिक ट्रीटमेंटचं ओपिनियन देखील डॉक्टरांनी या त्यांच्या वैद्यकीय तपासणीच्या रिपोर्टमध्ये दिलेलं नाहीये. त्यामुळेच यावरून सिद्ध होतं की विशाल गवळी हा मनोरुग्ण नाहीये. यापूर्वी त्यानं 2 प्रकरणांमध्ये विनयभंगाच्या मनोरुग्ण असल्याचं सर्टिफिकेट न्यायालयात दिलं होतं आणि त्या आधारे त्याला जामीन मिळालेला होता. त्यामुळे यंदाच्या प्रकरणातही त्याने असा कुठला प्रकार करू नये यासाठी पोलीस खबरदारी घेत होते आणि त्यामुळेच त्याची पुन्हा एकदा मानसिक चाचणी करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी आपल्याला दिलेली होती आणि त्यानुसार आज त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. मात्र या वैद्यकीय तपासणीत त्याचं मानसिक आरोग्य अगदी ठणठणीत असल्याचा रिपोर्ट जो आहे तो डॉक्टरांनी दिलेला आहे आणि त्यामुळेच त्याला कुठल्याही सायकेट्रिक ट्रीटमेंटची आणि ओपिनियनची देखील गरज नाहीये असा रिपोर्ट डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे आता त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचा मार्ग मोकळा झालाय.
निश्चितच निनाद, यावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.